नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. फक्त झुलवलं जातंय, काही हाती लागणार नाही. मराठा आरक्षणावर आज राज ठाकरेंची रोखठोक भूमिका. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्या विशेष अधिवेशन बोलावलं आहे. राज्य मागासवर्ग आयोगानं दिलेल्या अहवालाच्या आधारे उद्या होणाऱ्या अधिवेशनातून मराठा समाजाची स्वतंत्र आरक्षणाची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. मात्र या अधिवेशनातून काहीही हाती लागणार नाही, अशी रोखठोक भूमिका आज राज ठाकरे यांनी आपल्या पत्रकार परिषदेतून मांडली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांना बोलावलेल्या विशेष अधिवेशनाचा प्रश्न विचारताच राज ठाकरे म्हणाले की यामध्ये काहीही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच, हा विषय केंद्र सरकारचा आणि सुप्रीम कोर्टाचा आहे. आरक्षण देण्यामागे तांत्रिक अडचणी आहेत, त्या दूर झाल्याशिवाय हा विषय पुढे जाणार नाही. या सगळ्यातून फक्त एकच झुलवले जाते, यातून काही हाती लागणार नाही. मी त्या दिवशी हे होणार नाही म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं, अशीही भूमिका राज ठाकरे यांनी मांडली आहे. दरम्यान विशेष अधिवेशनातून काही हाती लागणार नाही या राज ठाकरेच्या भूमिकेवर राज्य सरकार आणि मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याकडून काय प्रतिक्रिया दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्य मागासवर्ग आयोगानं आपला सर्वेक्षण अहवाल शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द केला. या अहवालात राज्यातील मराठा समाजाला विशेष आणि सरकारी नोकरीत स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस करण्यात आली आहे. राज्य सरकार या शिफारशीच्या आधारे 20 फेब्रुवारीला बोलावलेल्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचे विधेयक मांडणार आहे. एका दिवसात या विधेयकावर चर्चा करून ते मंजूरही करून घेतले जाणार आहेत. या सर्वेक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाचे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यात आले आहे. ही तपासणी पूर्ण झाल्यानंतर राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी शुक्रवारी अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द केला. कायद्याच्या चौकटीत बसणारे आणि टिकणारे असे आरक्षण OBC किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्हाला देता येईल. मराठा समाज आरक्षण देण्यासाठी राज्य शासन सर्वतोपरी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आम्ही सत्तेवर आल्यापासून अनेक ठोस पावले उचलली आहेत. आयोगाने विक्रमी वेळेत आपला अहवालही सादर केला आहे. 20 फेब्रुवारीला विधिमंडळाचे विशेष अधिवेशन देखील आहे, आम्ही बोलावलेले आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही दिवसापूर्वीच दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, विशेष अधिवेशनातून काही हाती लागणार नाही की मराठा समाजाला आरक्षण भेटेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.